तुका झालासे कळस, लेखिका सौ मीना अनिल चव्हाण. सुंदर मुखपृष्ठ आणि मलपृष्ठ असलेलं हे पुस्तक, किंमत फक्त रुपये 50. कीर्तन करायचं म्हणजे देवाबद्दलची माहिती सांगायची आहे, भक्ती शिकवायची आहे. तेव्हा कीर्तन करणाऱ्यांनी काही नियम पाळणं आवश्यक आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात, जिथं तुम्हाला कीर्तन करायचं आहे तिथं तुम्ही अन्न सेवू नका, जेवण घेऊ नका, तिथला बुक्का कपाळाला लावू नका. त्या काळी पैशाला पोतभर बुक्का मिळत होता, त्यातला कणभर बुक्कासुद्धा डोक्याला लावायचा नाही. गळ्यात माळ घालून घेऊ नका. तुमच्या घोड्याला किंवा बैलाला दाणा घेऊ नका, गवत घेऊ नका. आणि जर असं घेत असाल तर घेणारे आणि देणारे दोघंही नरकात जाता. कीर्तनाच्या इथं तुम्ही पैशाची देवाणघेवाण करायची नाही. संत तुकारामांनी ही गोष्ट निक्षून सांगितलेली आहे. ते म्हणतात, जेथे कीर्तन करावे तेथे अन्न न सेवावे, बुका लावू नये भाळा, माळ घालू नये गळा, तटा वृषभासी दाणा, तृण मागू नये जाणा, तुका म्हणे द्रव्य घेती, तुका म्हणे द्रव्य घेती देती तेही नरका जाती. कीर्तन करणाऱ्याला, प्रवचन करणाऱ्याला, देवाची कथा सांगणाऱ्याला तुम्ही जर पैसे देत असाल तर तो नरकात जाणार आणि तुम्हीही नरकात जाणार, असं संत तुकारामांनी सांगितलेलं आहे. पुस्तकासाठी संपर्क करा अनिल चव्हाण, 195 ए वॉर्ड, शिवाजी पेठ, कोल्हापूर. या पुस्तकाची किंमत रुपये 50 अधिक पोस्टेज आणि 10 प्रती घेतल्या तर मात्र पोस्टेज त्याला माफ आहे.